Iran आणि Israel यांच्यात युद्धाचा जो भडका उडाला तेव्हा या दोन देशांच्या जास्त चर्चा झाल्या नाहीत, पण पण जेव्हा अमेरिकेने इराणच्या अणुभट्ट्यांवर हल्ला केला तेव्हा मात्र ही तिसऱ्या युद्धाची ठिणगी पडली असं सगळेजण बोलू लागले आणि जग तिसऱ्या महायुद्धाच्या उंबरठ्यावर उभं राहिले असं सगळ्यांना वाटू लागलं. हे जरी सगळं खरं असलं तरी इस्रायल आणि इराण यांच्यातील या बारा दिवसांच्या युद्धाची तुलना ही इस्रायलने एकोणीसशे सदुसष्ट मध्ये जेव्हा तीन देशांसोबत युद्ध केलं होतं त्या युद्धासोबत केली आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. इस्रायलच्या इंग्रजी वृत्तपत्रात एक लेख प्रसिद्ध झाला होता. त्यात लिहिलं होतं की इस्रायलची स्थापना ही एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये झाली असली तरी पण एकोणीसशे सदुसष्ट मध्ये जे युद्ध झालं होतं त्या युद्धाने आखाती भागाचा सगळा नकाशा बदलून टाकला आणि त्या युद्धामुळेच इस्रायलनं स्वतःची एक नवी ओळख निर्माण केली. त्यावेळी झालेल्या त्या सहा दिवसांच्या युद्धात इस्रायलने तब्बल तीन देशांना टक्कर दिली होती आणि हे तीन देश इस्रायलला पराभूत करतील असंच लोकांना त्यावेळी वाटलं होतं. हे तीन देश कोणते होते तर सिरिया, इजिप्त आणि जॉर्डन हे तीन तीन देश होते. या युद्धानंतर काही नवीन भाग इस्रायलमध्ये समाविष्ट झाला होता. त्यावेळी इस्रायलचं सेनाबळ हे समोरच्या देशांच्या सैन्याच्या पेक्षा तुलनेला अधिक चांगलं होतं आणि आपलं ध्येय मिळवण्यासाठी असलेली जिद्द सुद्धा त्यांच्यात प्रखर होती किंवा मोठ्या प्रमाणात होती. त्यामुळेच इस्रायलने अचानक हल्ल्याची धाडसी योजना आखली होती. तसं पाहिलं तर इस्रायल आणि इराण हे कधीही समान नव्हते, तरीसुद्धा इराणनं प्रत्येक वेळी स्वतःची क्षमता सिद्ध केली. प्रतिकूल परिस्थितीमध्ये लढण्यासाठी लागणारी साधनं आणि त्याबरोबरच क्षमता आणि संयम सुद्धा असल्याचं इराणने दाखवलं. Iran Israel यांच्यात पंधराशे किलोमीटरचं अंतर आहे आणि या संघर्षानंतर इस्रायलचे पंतप्रधान नेतन्याहू यांनी दोन तीन दिवसांपूर्वी केलेल्या एका भाषणात बारा दिवसांच्या युद्धात त्यांच्या सैन्याला अपेक्षित ध्येय साधण्या साध्य करण्यात यश आल्याचं म्हटलं आहे. पुढे ते असंही म्हणाले की ही फक्त चाल होती आणि पुढच्या अनेक पिढ्या ती लक्षात ठेवतील. पण नेतन्याहू विजयाचा दावा करत असले तरीही एका गुप्तचर अहवालानुसार अमेरिकेने केलेल्या अणुकेंद्रावरील हल्ल्यात इराणचा अणु कार्यक्रम अजिबात संपुष्टात आलेला नाही. इराणला फरक पडलेला आहे. शस्त्रसंधी जाहीर झाल्यानंतर इराणचे नेते अयातुल्ला अली खेमानी यांनी एक गोष्ट पोस्ट केली. त्यात त्यांनी म्हटलंय की इराणचा इतिहास ज्यांना माहिती आहे त्यांना हे सुद्धा माहिती असेल की इराण हा शरणागती पत्करणारा देश नाही.
अमेरिकेने हल्ला केल्यानंतर इराणच्या अणुकार्यक्रमाला मोठा धक्का बसला ही गोष्ट तर अजिबात नाकारता येत नाही. तसंच इस्रायलनं इराणच्या अनेक शास्त्रज्ञांना सुद्धा मारलं आहे. मोहम्मद अली इस्लामी यांच्या मते इराणचं नुकसान झालं असलं तरी मिसाईलनी ज इराणच्या मिसाईलनी जगावर छाप सोडण्यात यश मिळवले. इराणचे मिसाईल इस्रायलच्या हवाई हल्ल्यांना नाकाम करण्यात पूर्णपणे यशस्वी झाले आहेत हे पण तेवढंच खरं आहे. अमेरिका या युद्धात इस्रायलसोबत होती आणि इतर देशांनी सुद्धा त्याला पाठिंबा दिला, कारण अमेरिकेने दिलाय म्हणून. इराण मात्र या युद्धात एकटा पडला होता. इस्रायलला एकोणीसशे सदुसष्ट मध्ये झालेल्या युद्धात जे यश मिळालं होतं त्या तुलनेत हे यश काहीच नाही. इस्रायलनं यावेळी त्यांची शक्ती दाखवली आणि युद्धात वर्चस्व सुद्धा गाजवलं. संपूर्ण हवाई क्षेत्र इस्रायलनं स्वतःच्या कंट्रोलखाली आणून ठेवलं होतं, पण एकोणीसशे सदुसष्ट प्रमाणे त्यांचं उद्दिष्ट साध्य अजिबात झालं नाही. त्यामुळं इस्रायलला इराणचा संपूर्ण अणुकार्यक्रम नष्ट करण्यात किंवा बॅलिस्टिक क्षेपणास्त्रांची शक्ती संपवण्यात यश आलं असं अजिबात म्हणता येणारच नाही. या युद्धामुळं जर इराणमध्ये काही सत्ता पलट झाला असता तर त्यांना एकोणीसशे सदुसष्ट सारखं यश मिळालं असतं असं म्हणावं लागलं असतं किंवा तसं म्हणता आलं असतं. आणि युद्ध थांबण्याचं सर्वात मुख्य कारण म्हणजे इराणला हे युद्ध काही महिने लढता आलं असतं, त्यांनी प्रत्युत्तर देण्यातही कुठलीही कसर सोडली नसती. आणि नेमकी हीच गोष्ट समजल्यामुळं नेतन्याहू यांनी शस्त्रसंधीला तयार झाले. आणि दुसरी गोष्ट अशी की इस्रायलला इराणची शक्ती चांगलीच माहिती आहे. इराणकडे लष्करी सामर्थ्य सुद्धा मजबूत आहे आणि तंत्रज्ञान सुद्धा अवगत आहे. त्यामुळं इस्रायल आणि इराण यांच्यामधील कोणतंही युद्ध साधं नसणार किंवा नसेल. इराण या भागातील भक्कम लष्करी सामर्थ्य असलेला देश आहे, त्यामुळं इराणला कमी लेखू शकत नसल्याचं इस्रायलचे तज्ज्ञ सुद्धा मान्य करतात. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.